वाक्य सांगतो, राजकारणी लोकांनी इथं ऐका, पुढारी बिडारी, तुम्ही राजकारण किती करा, तुमचा पिंड येतो, तुम्ही आम्ही सांगितलं सोडू शकत नाही आणि तुम्ही काय फुकट करीत नाही, किती करा, पण 6 वाजता मतदान संपलं तर 6:30ला सगळे लोक एकत्र बसून चहा प्यायले पाहिजे. ती दुश्मनी जागेवर मिटून गेली पाहिजे. ती गावांमध्ये लावून धरू नका, ती दिल्ली मुंबईचं ठीक आहे, गावात नका लावून धरू. गावातलं राजकारण इतक्या खालच्या थरावर गेलंय सध्या, तो दुसऱ्या पार्टीचा आहे म्हणून त्याच्या पोरीचं लग्न मोडायचं इथवर लोक गेलेत. गेलेत का नाही बोला? ते तिथंच सोडून द्या, ते तिथं जागेवर सोडून द्या. 6 वाजता मतदान संपलं, 6:30ला हॉटेल पुढे एकत्र बसा, एकमेकाच्या हातात हात घ्या, गप्पा हाणा, एक जण चहा पाजा, मोकळ्या मनानं घरी जा, परत तो विषय काढू नका. सर नका, राजकारण करायलाच पाहिजे, आपण काय फुकट करीत नाही, आपले दिवस निघतात, प्रॉफिट आहे आपल्याला, फुकट करायला कोणी मोकळं नाही. आणि दिल्ली मुंबईच्या पुढाऱ्यांच्या नादी लागू नका, ते बिचारी विद्वान आहेत, ते अशी यडपट नाहीत. हा, ते 15 दिवस एकमेकाला माईकवर काही बोलू द्या, पण संध्याकाळी एकाच कोंबडी कुदतात, ती अशी बावळट नाही. आहे का त्यांची कधी गच्ची धराधरी झाली का? हा, ते किती हुशार आहेत, एकमेकाला माईकवर काही बोलू द्या, काही असू द्या, संध्याकाळी एकत्र बसणार, गप्पा बिप्पा हाणणार. झाला आता उद्या परवा शपथविधी झाला का सगळेजण शाल हार घेऊन वा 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 वा. हा, पडला तोही आपलाच होता आणि आला तो तर आपला.
आपलाच.
आणि आपलं येड गावातले पुढारी, गावाखरी पुढारी लय भंगार गाव बिघडोय. गेलो असतो मी लग्नाला त्याच्या पोरीच्या बरं का, पण तो आपल्या पार्टीचा नाही. तू नाही गेला तरी त्याच्या पोरीला पोर होणार, तो काय मत आहे? हे गावाखरी पुढारी लय भंगार, फार खालचे विचार आहे त्यांचे. काय मत आहे तुमचं? लग्न मोडेपर्यंत विचार आहे, अरे सोडून द्यायचं. अजून 5-6 निवडणुका जर झाल्या ना महाराज, तर गावात स्मशानभूम्या सुद्धा पक्षवाईच काढावं लागतील. राष्ट्रवादीची खाल्ल्या आळीला, काँग्रेसची मधल्या आळीला, भाजपची वरच्या आळीला, आणि जे कशातच नाही टाका वाड्याला, मग काय करतात महाराज? तुम्ही हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. गावातल्या सगळ्या गोष्टी सध्या टोळ्यांवर चालून पार्टीवर चालू आहे. काय मध्ये तुमचं लग्न कशावर आहेत? लग्न कशावर आहेत? लग्न कशावर आहेत? लग्न कशावर चालू आहे? पार्टीवर. साखरपुडा, ग्रामपंचायत, लग्नाची बैठक, म्हसोबाची यात्रा, पण सप्ताह. किती भारी महाराजांना पडलेली पार्टी ग्रामपंचायतीची येत नाही देवळाक, सोडून दिला आपण विषय.
आपल्या बजेटमध्ये बसत नाही. त्याचं गहू वाळून देईन बुवा, पण गाडी जाऊन नाही देणार त्याची. नाही नाही, माझ्या वावरातून त्यानं गाडी नेली ना, मी माझ्या बापाचाच नाही. तर लोकांना काय माहिती तू कोणचा आहे. हे जागेवर सोडून द्या. त्याच्यामुळं गावांची प्रगती खुटली. काय मत आहे तुमचं? एखाद्यानं सरकारी दवाखाना मंजूर करून आणला, उठलं एक कुठं बांधी त्या पाहतो बा, का ती जागा माझ्या चुलत्याची आहे. चुलता मिळाला तर यानंच मारलाय चुलता, पण ती जागा माया चुलते, ती जागा बांधायचं कॅन्सल झालं. खाल्ली <laughs> ती आपल्या प्रेयसीची आहे, बांधून दाखव तिथं. परत गेला दवाखाना, निधी सगट. गावांमधल्या प्रगतीला खीळ कशानं बसली? कुणा कुणाही करा पण रस्ता करा, कुणा कुणाही करा पण शाळा चांगल्या करा, कुणा कुणाही करा पण गाव आदर्श करा, कुणा कुणाही करा त्याशी आम्हाला काय घेणं आहे, पण गाव आदर्श करा. आणि गावांच्या बाबतीत राजकारण करू नका. काय मत आहे तुमचं? पटलं तर हा म्हणा, नाही तर नाही म्हणा, मला काय काय कीर्तन संपली, मोजून घेतलं, निघलो. माझं तुमच्याशी काही खुटलं नाही, पण सांगलं सांगणार बरं. याच्या हातोट आहे का मला सांगा? मी बोललो हा विनोद आहे का? नाही. हे गावांमध्ये व्हायलाच म्हणजे लबाड जनता झाली, काय नाही राहिलं. हा अभंगातला दुसरा मुद्दा संपला. चिंता विंता नाही काय रे, ते देव ठरील उगाच. हे काय हे काय आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमलं. आता याच्या बापाला जर जमलं नसतं, बाकीचा विचार तुम्ही घरी गेल्यावर करा. त्या बाबळीपासून या बाबळी पोत आकडून मरू नका. हो, दिवस फिरतात. माळकऱ्यांसाठी सांगू का, रामाचा बाप बायकोच्या मांडीवर मेलाय, रामाचा बाप बायकोच्या मांडीवर मेलाय आणि जटायू रामाच्या मांडीवर मेलाय. पुढचं सांग का, रामाचा बाप बायकोच्या मांडीवर मेलाय आणि रामाची बायको पळवणारा त्याच्याजवळ मेलाय. रावण मारायला कुठं होता? रामाजवळ. आणि दशरथ बायकोच्या मांडीवर. दिवस फिरत यात. कमेंट कमी करा. मोटरसायकल चालत तर कुत्र्याला लात आणते. उताटेल बा, त्याचा बाप पिसाळेल होता.
ते कुत्र्याला लाथ ते कुत्रे म्हणतो अजून मागच्या जन्माची खुन्नस धरली.
काय धन्य.
उताटल्यावाणी करू नका. भारताचा सम्राट होता धृतराष्ट्र, 100 पोर होती त्याला, त्याचे दिवस फिरले. हप्त्यावर पिकअप घेणारे नीट आहे का? जरा येडेवाणी करू नका. हो भाऊ, 5च वर्ष सरपंच आहे तू, ज्याची त्याची संडास त्याला त्याला देऊन टाक. तू तर खिडक्या इकून मोकळा झाला आणि म्हातारपणी झाला येडा. सुख करता दुःख हरता वरता नॉर्वे फवे फे आला देवळात आरतीला. अरे मग परसाद इकून घेतो आणि खातो कोणी कोण? ज्याचं घमेंड कमी करा, घमेंड कमी करा. काही माणसांना इतके पगार होते सरकारनं दिले, पण यांनी कधी दानधर्म केला नाही, कधी काही नाही. टॉमी घेऊन हिंडायचं 5 वाजता, टॉमीला टॉमी हातात धरायचा आणि दरवाजा लावून जेवायचं. देवानं बदलाच घेतला त्यांचा. जेवाय बसला आणि चमक निघली. 2 लाख, 2.5 लाख, मागचं लाख, 9 लाख. देव येतो. आणि हे खाती नाही, यांना देव खाऊन देतच नाही, नुसते ताटली का पाहत्या. अरे खाय ना, साखर, डायबिटीस, वांग, मुळव्या, आणि मरती नाही, मरती नाही, नुसते उताने पडेल खाटाव. सगळे पाहुणे भेटून गेले, अवलाद आहेच. आणि नुसता पाहतो पाहुण्यांक. पाहुणे म्हणले चहा, दूध, थोडी दारू.